मित्रांनो, राज्यात विविध जिल्ह्यात खरीप 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकरी बांधवांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण GR मित्रांनो 4 नोव्हेंबर 2025 रोजी महसूल व वन विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी ₹10,000 मित्रांनो या ठिकाणी अर्थसहाय्य देण्याबाबतचा शासन निर्णय या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला महाराष्ट्र राज्यातील विभागानुसार या ठिकाणी GR देण्यात आलेला आहे आणि विभागाअंतर्गत कोणकोणते जिल्हे आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. मित्रांनो, जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात नागपूर विभागातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात आणि अमरावती विभागांतर्गत अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात मित्रांनो या ठिकाणी एकूण 2,262 कोटी 43 लाख 39 हजार इतका निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि यानंतर छत्रपती संभाजीनगर या विभागातील छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड, जालना आणि पुणे विभागांतर्गत सोलापूर या जिल्ह्यासाठी मित्रांनो एकंदरीत 3,499 कोटी 84 लक्ष 11 हजार इतका निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनाची मान्यता मिळालेली आहे. यानंतर मित्रांनो, उर्वरित विभागांतर्गत काही जिल्हे शिल्लक होते. यात कोकण विभागांतर्गत रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि त्यानंतर ठाणे आणि त्यानंतर मित्रांनो सिंधुदुर्ग, पालघर आणि पुणे विभागांतर्गत पुणे, सांगली, नागपूर विभागांतर्गत वर्धा आणि छत्रपती संभाजीनगर या विभागांतर्गत धाराशिव, लातूर आणि परभणी इत्यादी जिल्ह्यासाठी मित्रांनो या ठिकाणी एकंदरीत निधी या ठिकाणी घोषित करण्यात आलेला आहे. 2,072 कोटी 78 लक्ष 41 हजार रुपये इतका निधी वितरण करण्यास या ठिकाणी शासनाची मान्यता मिळालेली आहे. तर मित्रांनो, ही रक्कम DBTने पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनाची मान्यता मिळालेली आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना या अगोदर अतिवृष्टी अनुदान आले नाहीत तर त्यांनी लवकरात लवकर आपले खाते DBTC NPIC link करून घ्यावे, जेणेकरून मित्रांनो जे शासकीय अनुदान आहे आपले थांबणार नाही.